हा बघ जरा.
ये हा तसं धरा.
हे बघा आता आम्ही आलेलो आहोत महाप्रसादाला. दादा बोल रे काहीतरी. अरे बोल की बाबा काहीतरी.
संजय संजय उद्या शाळेला नास काय?
ए कुठला महाप्रसाद आहे, नाव तर सांगा मंडळाचं. अरे मंडळाचं नाव सांग रे बाळ.
ए आमटीवाल्या,
मावशी काय इकडे मावशी?
काय चाललंय बा?
हे बघा हा समोर मुलगा आहे ना दाढीवाला, तर तो मला म्हणला अहो काय युट्यूब वरती आमचा व्हिडिओ तरी टाका म्हणला.
चला खुर्ची कुठं गावची? थांबा की.
मग म्हणलं चला व्हिडिओ तरी करूया.
त्या कुठं बसूया?
कुठं जागा आहे बघा.
सगळ्या कुठे कुठे गेल्या बायका आमच्या? पिंकी तिकडे आहे.
रुपाली पवार जेवायला बसलाय सावय. अगं कुठं तर जा.
खुर्ची नाही का? खुर्ची कुठं?
ए बस इथे ठेवा की.
मी कुठे बसू?
तिकडे जा की, तिकडे जा की, खुर्च्या बिडच्या काय नाही.
थांबा. तर या महाप्रसादाला.
काटून घ्या ना तर.
भक्तीले पापड खायत नाही.
माझ्या ताटातलं सांडल ग. ती फ्रेंड सर्कल तर आलेले आहे महाप्रसादाला. बघा किती गर्दी आहे. आमच्या गल्लीचे मंडळ पण आलेले आहे.
जेवणार आणि जाणार, थांबणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं.
अगं तेव्हा तिथं मला सांगितलं ओ व्हिडिओ करा आमचा. हा आपल्याला ऑर्डर आहे व्हिडिओ करायची, कारण प्रत्येकाला वाटतं की आपण युट्यूब वरती यावं आणि दिसावं युट्यूब वरती. त्यामुळे त्यांनी स्वतः मला सांगितलं, त्यामुळे मी व्हिडिओ करत नाही. माझ्या कुठं लक्षात होतं.
हे केला केला.
दी बघा.
बघा ही गर्दी, कुठं जागा मिळेल तिथं बसलेत.
पापड आणून दे मला.
मला का नाही काय झालेलं आहे माहिती का, ह्या युट्यूब मुळे ना मला कोण ओळखत नव्हती ना, ती लोक सुद्धा ओळखायला लागली.
आणणार आहेस? भात आण. नाही ना मग ठेव की सोड. डबल ताटा घे की असं.
ते ठेव की मी ठेवणार आहे सोड की हे घे की तुझ तुला. जा.
बघा किती गर्दी. आज पहिला दिवस आहे महाप्रसादाचा. रुपया का काय बोलणारच काय?
काय नाही, आता जेवण झालं, ताट ठेवलं. आणि तुझ्या ताटात अ जरा जावा. जरा की आता पाणी पाहिजे ना वा.
होय होय. तर जेवण झालेलं आहे, आता आम्ही निघालेलो आहोत घरी. हे बघा पाठीमागं गर्दी बघा. खाल्ला खाल्ला भात खाल्ला, स- पुऱ्या खाल्ल्या, सगळं खाल्लं, गुलाबजाम खाल्ले.
पाणी
हे ह्याच दोघं संजूची पोरं.
अरे मी मी.
काय बोलायचंय बोला रे. काय करायला आलाय रे? जेवण कसं आहे रे? हा.